नमस्कार, मी तुळशीदास भोईटे, मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. प्रश्न पडला असेल तुम्हाला की सारखा नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा सारखा जप केला जातो आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडून, तरीही धोका? म्हणजे सारखं मोदी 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 आणि तरी सुद्धा धोका पटत नाही असंच तुमच्यातील अनेकांना वाटू शकतं, शक्यता आहे ती. किंवा अनेकांना असं वाटेल की ज्या पद्धतीनं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते टीका करतात, अगदी जिव्हारी लागावी अशी टीका करतात, तसंच काहीतरी मी बोलतोय का की शिंदेचं काहीही केलं तरी नुकसानच होणार अशी भूमिका मी मांडतोय का, असं मतप्रदर्शन करतोय का? तसं जर केलं तर ते विश्लेषण नसेल, ते फक्त आणि फक्त मतप्रदर्शन असेल. तेही परखड वाटलं तरी प्रत्यक्षातील ते वास्तववादी विश्लेष परखड मतप्रदर्शन नसेल. मुक्तपीठवर आपण परखड मत मांडतो आणि अगदी निष्पक्ष विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो. आता सुद्धा हा विषय का घेतलाय की एकनाथ शिंदे उठता बसता जिथे जातात तिथं त्यांच्या तोंडी नरेंद्र मोदी यांचा घोष येतोच येतो, एक घोषाच असतो त्यांचा, सारखा जप करतात असं म्हटलं तरी चालेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशीही त्यांचा चांगला आहे, त्यांचाही ते सारखा उल्लेख करतात अमित शहांचा. या सर्व नेत्यांचा, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा महाशक्ती असाही ते कृतज्ञतापूर्वक उल्लेख करतात. तरीही शिंदेंना धोका का? त्याचंच राजकीय विश्लेषण आज तुमच्या समोर करायचं आहे, कारण विषय जे आहेत अनेक असले तरी त्यातला हा विषय राजकीय विश्लेषणासाठी निवडायचं कारण असं, अमित शाह जे बोलले त्यामुळे आहे का? अमित शहांनी काल मुंबईत भाजपा कार्यालयाचा इमारतीचं, नव्या इमारतीचं भूमिपूजन करताना भारतीय जनता पार्टी कशी महाराष्ट्रात आता मजबूत आहे, एक सशक्त हस्ताक्षर म्हणजे मजबूत ओळख, मजबूत अस्तित्व असलेला पक्ष आहे, त्यामुळे मी असं म्हणतोय का केवळ तो एक भाग झाला. तेवढ्यापुरतं मुक्तपीठचं राजकीय विश्लेषण मर्यादित नाही.
तसंच संजय राऊत आज सकाळी काही बोलले त्यामुळे आहे का? नाही. राऊतांनी जे काही सांगितलं ते सुद्धा मांडेनच, परंतु आज आपल्याला राजकीय विश्लेषण, सरळ स्पष्ट विश्लेषण जे करायचं आहे ते एकनाथ शिंदे यांच्या आजवरच्या म्हणजे विशेषतः दोन हजार बावीस पासून त्यांनी त्यांच्या शब्दात सांगायचं तर उठाव केला बाळासाहेबांच्या विचारांसाठी, तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीनं मोदी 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 केलंय, शहांच्या नावाचा जप केलाय, तरी सुद्धा त्यांना धोका का तेच समजवायचं आहे. आधी आपण सर्वात आधी एकनाथ शिंदे नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात काय बोलले ते आपण तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांनी त्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींबद्दल जे विधान केलं ते चर्चेचा विषय तेवढं झालं नाही, कारण ते भाषणाच्या शेवटी होतं. काय म्हटलेलं एकनाथ शिंदेंनी? त्यांनी म्हटलेलं की मोदींचं कर्तृत्व एवढं अफाट आहे, ते त्या कर्तृत्वामुळे त्यांच्यावरील एक धडाच खरं तर शालेय पाठ्यपुस्तकात असला पाहिजे. लक्षात घ्या, म्हणजे पंतप्रधान मोदींचा धडा हा शालेय पुस्तक पुस्तकात असला पाहिजे हे आतापर्यंत माझ्या माहितीत अगदी अवधूत वाघ, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ प्रवक्ते, त्यांनी अगदी मोदींना विष्णूचा अवतार म्हटलं, मात्र त्यांच्यावर पाठ्यपुस्तकात धडा असावा इथपर्यंत तेही पोचले नाहीत. मात्र उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी तशी मागणी केली आहे आणि तीही त्यांनी राज्यपाल होते तिकडे, अर्थात राज्यपालांनी सुद्धा जे काही म्हटलं त्याची कल्पना आहे तुम्हाला, मात्र विषय भरकटू नये म्हणून मी त्यावर जात नाही. त्यांनी सुद्धा महिमा गानच केलं आणि स्वाभाविक होतं, तो कार्यक्रम मुळात मोदींवरील पुस्तकाचा होता, परंतु थेट पाठ्यपुस्तकात धडा हे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच बोलले. आता तरी सुद्धा तुम्हाला प्रश्न पडेल, अहो त्यात काय, शेवटी ते आता भारतीय जनता पार्टी सोबत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबद्दल त्यांनी आदरानं नाही म्हटलं आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे मित्रपक्ष म्हणजे इतर कोणत्या आघाडी किंवा युती किंवा दोन हजार चौदा पूर्वीच्या अगदी भारतीय जनता पार्टीचे युती मित्र नाहीत ना.
तेव्हाच वेगळं होतं, तेव्हा समजूतदारपणा होता. म्हणजे आज संजय राऊतांनी जी आठवण सांगितली की एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव ला सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला बाबरी मशीद पाडल्यानंतर भारतीय जनता पार्टीने हात वर केले. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली की होय, जर ती बाबरी माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला अभिमान आहे त्यांचा, असं ते बोलून गेले. एक लाट उसळली उत्तर भारतात सुद्धा त्यांच्या बद्दल आदराची, आपुलकीची, प्रेमाची. तेव्हा शिवसेना त्रेसष्ट लोकसभेच्या जागा लढवणार होती असा संजय राऊत बोलले. आणि हे खरं सुद्धा आहे की तेव्हा तसं होतं. मात्र त्यांचं म्हणणं असं, अडवाणीजींनी विनंती केली, इतरांनी वाजपेयीजींनी विनंती केली आणि शेवटी शिवसेनेनं जागा लढवल्या नाहीत, कारण हिंदुत्ववादी मतांची विभागणी होऊ नये वगैरे वगैरे असं सर्व काही सांगितलं. आता लक्षात घ्या, ही तेव्हाची भाजपा होती विनंती करणारी. आता एखादा मित्रपक्ष थोडा जरी इकडचा तिकडे झाला ना तर आपल्यासारख्या ट्रॅफिक पोलिसांचं नाही, आपले ट्रॅफिक पोलीस सुद्धा सुद्धा दक्ष असतात अनेक वेळा, लवकरच फाईन मारायला. मात्र त्या कॅमेऱ्यांमुळे तर अजूनच घात झालेला आहे याची कल्पना आहे मला. परंतु युरोपात, दुबईत, म्हणजे आखाती देशांमध्ये किंवा अमेरिकेत ज्या पद्धतीनं कडक शिक्षा केली जाते, कधी कधी तर लायसन रद्द केलं जातं ड्रायव्हरचं, तशा पद्धतीचं सध्याचं भारतीय जनता पार्टीचं युती मित्रांच्या बाबतीतलं धोरण असतं. थेट E D, I T, C B I वगैरे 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 चर्चा ऐकायला मिळतात असा आरोप केला जातो. लक्षात ठेवा, आणि हे घडताना पाहिलंय आपण. त्यामुळे तेव्हाची विनंती आणि आताची सक्ती असंच भारतीय जनता पार्टीचं युतीतलं एक वेगळं धोरण असतं. आताच आपल्याला जो मुद्दा आहे की काय नुकसान आहे मग एकनाथ शिंदे मग त्यानुसारच वागतात आहे ना, नियम भंग सोडा, उलट सर्वात मीच सर्वात शिस्तबद्ध, मीच सर्वात तुमचा आज्ञापालक, सर्वात मीच तुमचा निष्ठावंत. लक्षात घ्या, इथंच आपलं सरळ स्पष्ट विश्लेषण सुरू होत आहे. लक्षपूर्वक तुम्ही ऐका, लक्षात घ्या. शेवटी ब्रँड हा शब्द आपल्याकडे दोन हजार चौदा नंतर जास्तच प्रचलित झाला. राजकीय पत्रकारितेत म्हणा, राजकारणाच्या गप्पांमध्ये, चर्चांमध्ये, सगळीकडे तुमच्याही कानी कपाळी सध्या आदळत असतोच. जसं आता ठाकरे ब्रँडचं होतं सुरू, तसंच या ब्रँडिंगच्या काळात किंवा त्या आधी सुद्धा कोणताही राजकीय पक्ष कुणाशीही युती करू द्या, जरी मित्र पक्षाच्या नेत्यांचा उल्लेख करत असला, आदर दाखवत असला, मान राखत असला, तरी सुद्धा आपल्या नेत्यापेक्षा त्या पक्षाच्या मित्र पक्षाच्या नेत्याचं नाव मोठं सांगण्याचा प्रयत्न किंवा महिमा मंडन अति करण्याचा प्रयत्न केला जाताना दिसला नव्हता. का बरं असं? काही मनात अडी असायची का किंवा असते का? जसं अजित पवार तुम्हाला दिसतात का राष्ट्रवादी काँग्रेसचे? तेही उपमुख्यमंत्री आहेत, तेही त्यांच्या पक्षाचे मुख्य मुख्य नेते म्हणजे अध्यक्ष आहेत, तरी सुद्धा का बरं अजित पवारांच्या तोंडी तुम्हाला सारखं मोदी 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 ऐकायला येत नाही? का बरं तुम्हाला अमित शहांचा जप करताना ते आढळत नाहीत? संग्राम जगताप भरकटत असतील, इतर काही भरकटत असतील, मात्र अजित पवार स्वतःची प्रतिमा, स्वतःचं नेतृत्व, फार फार तर ते यशवंतरावांचं नाव घेतात. मधल्या काळात त्यांनी साहेबांबद्दल सुद्धा, शरद पवार साहेबांबद्दल सुद्धा चांगलं बोलले ते, मात्र मित्र पक्ष असूनही ते सुद्धा मित्रपक्ष, शिंदेची शिवसेना सुद्धा मित्रपक्ष, मात्र अजित पवार नरेंद्र मोदी, अमित शाह यांचा जप करत नाहीत. तुम्ही इतर मित्रपक्ष आठवा भारतीय जनता पार्टीचे देशभरातील, तसं घडताना दिसतं का हो? एवढं नाही दिसत. आदरपूर्वक बोलतातच, नाहीतर मी मगा-, मगाशी म्हणालो तसं की इतर देशांमधल्या आरटीओ प्रमाणे लगेच, ट्रॅफिक पोलिसांप्रमाणे लगेच दंड मारला जाईल. आता इथं मुद्दा तो आहे की अशा परिस्थितीत जर एकनाथ शिंदेंनी सारखं जे ते करतात आहे मोदी मोदी मोदी, त्यामुळे काय नुकसान आहे? शेवटी लक्षात घ्या, एक उदाहरण तुम्हाला मी देतो कसं नुकसान होतं ते. ते उदाहरण आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचं. दोन हजार चौदा भारतीय जनता पार्टीनं इल्लू इल्लू करायला सुरुवात केली, राज ठाकरेंना खूपच सन्मान द्यायला सुरुवात केली. युती कोणाशी होती? शिवसेनेशी. अखंड शिवसेना होती तेव्हा, लोकसभा जवळ येऊ लागलेली. भारतीय जनता पार्टीनं तत्कालीन आताचे पंतप्रधान तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी यांनी राज ठाकरे यांना, जे मित्रपक्षही नव्हते तेव्हा, त्यांना गुजरातेत बोलवलं. राज ठाकरे गुजरातेत राज्य अतिथी, सरकारी अतिथी होते, त्यांना स्टेट गेस्टचा सन्मान होता. त्यांनी तिकडचा सर्व विकास पाहिला, महाराष्ट्रात आले, मोदी मॉडेल, विकासाचं गुजरात मॉडेल या त्यांनी, त्यांनी जोरदार बोलले त्याबद्दल त्यांच्या शैलीत. राज ठाकरे किंवा ठाकरेंचं एक वैशिष्ट्य असे पहा, ते कौतुक करतात, प्रेमात पडतात ना तेव्हा अगदी भरभरून असतं त्यांचं, आणि रागवतात तेव्हा सुद्धा तुटूनच पडतात. राज ठाकरे तेव्हा प्रेमातच होते.
त्यांनी मोदी मोदी असं जरी यांच्यासारखं केलं नसलं तरी सुद्धा मोदींचं गुजरात मॉडेल कसं भारी आहे यावर ते बोलले. अगदी आपल्या पक्षाचे खासदार निवडून आले ते तरी सुद्धा ते मोदीच पंतप्रधान व्हावं यासाठी काम पाठिंबा देतील असंही राज ठाकरे बोलले. मतदारांनी काय केलं? ते म्हणाले अहो कशाला मग मोदींनाच मत देऊया, कमळालाच. आणि त्यांनी कमळाला दिलं, धनुष्यबाणाला, अखंड शिवसेना होती तेव्हा त्यांनाच दिलं. राज ठाकरेंचं कुणीच निवडून आलं नाही. उलट पुढे विधानसभेला वेगवेगळे लढले गेले तरी तेरावरून एक वर आले. हा फटका का बसला? कारण त्यांचं स्वतःचं ब्रँडिंग, त्यांनी एक मोठा ब्रँड, त्याचं ब्रँडिंग एवढं जास्त केलं की त्याचा फटका बसणं स्वाभाविकच होतं. तेच आता एकनाथ शिंदे यांना त्यांचे राजकीय सल्लागार सांगतात की नाही हा प्रश्न माझ्या मनात पडलाय. कारण लक्षात घ्या ना, अगदी युतीतून लढणार असले, अगदी मोदींचं महात्म्य त्यांच्याही कामी येणार असलं तरी एवढ्यांदा मोदी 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 करणं हे एकनाथ शिंदेसाठी फायद्याचं ठरेल का? कोणता ब्रँड आहे हो त्यांचा? त्यांचा ब्रँड आहे तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे. सर्वात मोठा ब्रँड जो उद्धव ठाकरेंचाही आहे, त्यांच्या शिवसेनेचाही आहे. ते बाप चोरला वगैरे वगैरे बोलतात, मात्र एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरेंचा वारसा मीच चालवतो असं सांगत असतात. आता त्याच त्याच शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरेंप्रमाणेच धर्मवीर आनंद दिघे यांचा सुद्धा एक सब ब्रँड सोबत ठेवलेला आहे. म्हणजे मी सब ब्रँड बोलतोय कारण बाळासाहेबांचं महात्म्य मोठं होतं, मात्र धर्मवीर आनंद दिघे हे शिंदेच्या शिवसेनेसाठी, शिंदेसाठी एक मोठंच नाव आहे. एक प्रकारचे समानतेनच दोघांच्याही बाबतीत मांडताना दिसतात. मुद्दा यातला माझा कोणता आहे लक्षात घ्या. मुद्दा हा आहे यातला की शिंदे जेव्हा बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलत नाहीत, धर्मवीर आनंद दिघेंबद्दल बोलत नाहीत, तेवढं मोदींबद्दल बोलताना दिसतात, तेव्हा स्वाभाविकरित्या त्यांच्या स्वतःच्या पक्षाचं वेगळं पण काय राहत मतदारांच्या मनात. बाळासाहेबांना मानणारा एक वर्ग जो त्यांच्याकडे, त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र असूनही उद्धव ठाकरेंकडून ओढून घेतलेला आहे, तो वर्ग लक्षात ठेवा. एवढ्या मोठ्या संख्येने आमदार खासदार हे त्यांच्याकडे का आहेत? कारण बाळासाहेब ठाकरे हा एक मोठा मेगा ब्रँड मराठी मतदारांच्या मनातला, मराठी माणसांच्या मनातला आणि शिवसैनिकांच्या मनातला हा त्यांच्याकडे आहे. ते सारखं तो मांडत असतात.
अनेकांना ते मान्य नसतं, कारण उद्धव ठाकरेंचे ते वडील स्वाभाविकरित्या उद्धव ठाकरेंच्या बाप चोरला या आरोपाला सुद्धा बळकटी येत असते, प्रतिसाद मिळत असतो. पण आपण आता शिंदेबद्दल बोलतोय. या परिस्थितीमध्ये शिंदेंनी स्वतःचा पक्ष चालावा, वाढावा यासाठी कसोशीचे प्रयत्न केलेले दिसतात. त्यांच्या एवढं पक्षां पक्षांतर म्हणजे इनकमिंग त्यांच्या पक्षात जेवढं झालं तेवढं आता कुठे भारतीय जनता पार्टीनं जोरदार सुरू केलं. कारण भारतीय जनता पार्टी केव्हा सावध झाली? अमरावतीतले जगदीश गुप्ता हे भाजपचे नेते, माजी मंत्री, यांनाच शिंदेंनी आपल्या गळाला लावलं. तेव्हा भारतीय जनता पार्टी खडबडून जागी झाली, अरे हे काय चाललंय, आम्ही तुम्हाला ठाकरेंची शिवसेना तोडायला सांगितलं, तुम्ही तर आम्हालाच आता आमचेच लचके तोडायला लागलात. आणि त्यानंतर तुम्हाला आठवत असेल, काही शिंदेच्या शिवसेनेतील काही नेत्यांना नोटिसा आल्याची चर्चा सुद्धा मधल्या काळात रंगली. हे उगाचच बोलत नाही, तुम्ही तपासा, माध्यम माध्यमांमधली चर्चा इतर सर्व तपासा. लक्षात घ्या, जेव्हा एखादा राजकीय नेता, त्यातही मुख्य नेता दुसऱ्या पक्षाचा, अगदी तो मित्र पक्ष असला तरी सुद्धा त्या पक्षाच्या मोठ्या नेत्याचा जप करू लागतो, महात्म्य जास्त सांगू लागतो, तेव्हा त्यांचं नुकसान होऊ शकतं. हे मी तुम्हाला दोन हजार चौदा मधील राज ठाकरेंनी चांगुलपणानं मोदींचं गुजरात मॉडेल मांडत जी चूक केली, म्हणजे मी तर सांगेन मोदींच्या गुजरात मॉडेलचे सर्वात मोठे ब्रँड अँबॅसेडर तेव्हा हयात असणारे गोपीनाथ मुंडे, तेव्हा प्रदेशाध्यक्ष असणारे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नव्हते, त्यापेक्षाही जास्त राज ठाकरे हेच सर्वात मोठे ब्रँड अँबॅसेडर होते. आणि त्यांना किती मोठा फटका पुढच्या काळात बसला, त्यांच्या पक्षाला बसला, हे सुद्धा आपण बोललो. आता पहा, या परिस्थितीत जर शिंदेचा मतदार उद्या काही ठिकाणी स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर काय होईल? तसंच भारतीय जनता पार्टी जे सर्वे करत असते त्यात जर त्यांच्या लक्षात आलं की अरे आता काय फार फरक पडत नाही, आपल्याला आपल्या बळावर सुद्धा खूप काही करता येईल. आठवा तुम्ही, विधानसभेत शिंदेच्या नेतृत्वाखाली जिंकल्यानंतरही अमित शहांच्या तोंडी मुंबईत काय आलेलं? एकोणतीसला शत प्रतिशत भारतीय जनता पार्टी, शत प्रतिशत भाजपा सुरूच असतं त्यांचं. आणि भारतीय जनता पार्टी यात कुठेही दडवून करत नाही. काही ना वाटेल मी काय जुनं उकरून करतोय तुम्हाला, थांबा ना, आजच आजचं नाही, माफ करा, कालचं अमित शाह मुंबईत होते, मगाशी मी उल्लेख केला, तेव्हाच त्यांचा बाईट ऐकवतो.
भाजपा ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी।
भारत की राजनीति में जिस तरह से भारतीय जनता पार्टी का अस्तित्व और भारतीय जनता पार्टी के सिद्धांत एक अमिट स्थान रखते हैं, उसी तरह से अब महाराष्ट्र में भी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के राजनीतिक क्षेत्र के एक मजबूत हस्ताक्षर है, इसमें कोई ना नहीं बोल।
ऐकलं तुम्ही, म्हणजे जे काही अमित शाह बोलले त्यांचं काय त्यात वावगं वाटतंय का? त्यांचा हक्क आहे, त्यांचा पक्ष आहे, शतप्रतिशत त्यांनी जाहीर लक्ष दिलेलं आहे पक्षाला. महाराष्ट्रात सशक्त हस्ताक्षर, मजबूत हस्ताक्षर म्हणजे काय, मराठीत सांगायचं तर मजबूत अस्तित्व. तसंच कुबड्या, कुबड्यांची गरज नाहीये, हेही लक्षात घेण्यासारखं आहे. स्पष्ट अजेंडा. आता यावर अभिप्रेत काय होतं की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून काही तीव्र प्रतिक्रिया येतील, मात्र तसं घडताना दिसलं का? मला तरी ऐकायला मिळालं तेवढं. आता काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेऊया आणि मग पुढच्या भागावर मी जातो. प्रमोद मानकर, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान सरजी. प्रमोद मानकर म्हणतात झूट म्हणजे खोटं जास्त दिवस चालवत नसतं. हे मला कळलं नाही. बळीराम चव्हाण काय म्हणतात, किती हला बी लिमिट आहे, कटावी किती, हा चाट, बहुतेक ते चाटावी म्हणत असतील, कृपया स्तुती किती करावी असं म्हणा. दिलीप राहते म्हणतात त्या मोदी मोदी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी. दादासाहेब कुलकर्णी, bjp वाले शिंदेंना सत्य सध्या पूर्ण उपयोग करून घेणार आणि उद्याच्याला शिंदेंना बाजूला करणार. अंधभक्त मे एकनाथ शिंदे यांना स्वतः भाजप संपवणार, कारण भाजपा फोडाफोडी राजकारण करणारा पक्ष आहे. अजय लासे, शिंदे साहेब अजितदादा यांचा वापर झाला की फेकून देणार बीएमसी इलेक्शन नंतर. आबा कोळेकर, कितीही मोदींच्या नावाचा जप केला तरी पण भाजप शिंदेंना मुंबई महापालिका निवडणूक झाल्यानंतर हाकलून देणार आहे, हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. विलास गायकवाड, मराठी माणसांनी या अमित शहाच्या नादाला ला-, शहांच्या नादाला लागू नये. वेगवेगळ्या प्रतिक्रिया, मात्र यातली एकही प्रतिक्रिया सकारात्मक अशी दिसत नाहीये. अनेकदा तुम्ही जर पाहिलं सध्या भारतीय जनता पार्टीच्या, शिंदेच्या शिवसेनेच्या, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या, मग त्या आपण जो सातारच्या प्रकरणावर कडक सरस्पष्ट भाष्य करणारा शो केलेला त्या बीडच्या लेकीवर, मुक्तपीठ एकमेव माध्यम आहे लक्षात ठेवा, जिनं त्या लेकीचं नाव नाही घेतलं कारण तिच्यावर अत्याचार झाले अशी तिची तक्रार आहे. तशा त्यात रुपाली चाकणकर जे बोलतात, इतर जे बोलतात, प्रत्येकाच्या तुम्ही प्रतिक्रिया खाली येणाऱ्या प्रेक्षकांच्या, वाचकांच्या तपासा. सध्या नकारात्मक प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं दिसेल तुम्हाला.
यातून खरं तर हवा ओळखायची असते. पूर्वी असं म्हटलं जायचं की संपादकीयपेक्षा वाचकांची पत्र वाचा, असं प्रिंटच्या काळात म्हटलं जायचं. सध्या प्रिंटचा काळ कमी झालाय. मी टीव्ही मध्ये असं सांगतो की थेट लोकांमध्ये सेकंड क्लासनं एकदा तरी टीव्ही चॅनलच्या संपादकानं, रिपोर्टर्सने प्रवास केलाच पाहिजे, बसने फिरलंच पाहिजे. जो पाच रुपयाला कटिंग चहा मिळतो त्या स्टॉलवर जाऊन चहा प्यायलाच पाहिजे. कळतं तिकडं, तिकडं खरं जनमत कळतं, लक्षात ठेवा. पण अनेकदा एसी कार्यालयांमध्ये आम्ही एवढे रमून जातो की जनमत काय चाललंय त्याची कल्पनाच राहत नाही. हेच राजकीय नेत्यांना पण मी अनेकदा सांगतो की थेट लोकांशी बोला. आता मी मराठवाड्यात फिरलो, काय लक्षात आलं तिकडचं काय वास्तव, ते तिकडचे आमदार खासदार हे मंत्रालयात बसलेले आपल्या नेत्यांना सांगतच नाहीत. एक विचित्र दहशत दिसली मला. हे खूप जबाबदारीनं बोलतोय, कारण तुम्ही जाऊन कधीतरी पहा मराठवाड्यात. मी पुन्हा जाण्याचा प्रयत्न करणार आहे मराठवाड्यात, काही जिल्हे राहिलेत माझे, मुक्तपीठवर दाखवू आपण. एक महत्वाचं काय सांगतो तुम्हाला की अमित शाह जेव्हा स्पष्टपणे हे बोलून जातात की भारतीय जनता पार्टी आता कसं सशक्त हस्ताक्षर है महाराष्ट्र में, तेव्हा हा खरं तर एक अलर्ट कॉल असतो. आपले प्रेक्षक म्हणतात तसा तो अजित पवारांसाठी असेल आणि एकनाथ शिंदे. मग तुम्ही म्हणाल आता तुम्ही एकनाथ शिंदेवरच बोलताय, त्याचं कारण आहे अजित पवारांनी संग्राम जग संग्राम जगताप, प्रफुल्ल पटेल वगैरे वगैरे त्यांच्याकडे असले तरी सुद्धा एक काळजी घेतलेली आहे की स्वतःच्या पक्षाची एक वेगळी प्रतिमा राहावी. तेवढं ते जपतात आहे, तेवढं ते चाणाक्षपणा दाखवतात आहे. मात्र शिंदेच्या बाबतीत चालू असं आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीचा महाब्रँडलाच आपला ब्रँड मानून एक नाही तर दोघी, मोदी आणि शहा दोघांबद्दल, एक पंतप्रधान एक केंद्रीय गृहमंत्री आहे, आदरपूर्वक बोलावंच, त्यांचा त्यांचे विचार मांडावेच, पण एवढंही नको जसं शिंदे आता बोललेत की शालेय पुस्तकामध्ये पंतप्रधान मोदींवरचा धडा असला पाहिजे. हे त्यांच्यासाठी घातक आहे, हे त्यांच्यासाठी चांगलं नाहीये, हेच मला सांगायचं आहे. कारण त्यातून त्यांचा मतदार त्यांचा राहील का? पुन्हा एकदा जाता जाता मी राज ठाकरेंची आठवण करून देतो, जर त्यांच्यासारख्या ठाकरे नेत्याला ते भोवलं तर शिंदेंना तेच भोवणार नाही का? विचार करा. आज मुक्तपीठच्या या सरस्पष्ट वेध घेणाऱ्या कार्यक्रमात आपण इथंच थांबूया. तुम्हाला मुक्तपीठचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, इतरांशी शेअर करा आणि त्याचबरोबर नेहमीच एक सांगणं आहे, आणखी काही एक शेवटची प्रतिक्रिया आली ती बघूया मिलिंद जाधव यांची.
एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीपासून भारतीय जन केंद्रीय नेत्यांना आपले मार्गदर्शक गुरुस्थानी मानलाय, त्यामुळे ते मोदीजी आणि अमित शाहजी यांच्या नावाचा जय जयकार करत असतात. बरोबर आहे मिलिंदराव, त्यात गैर काही नाही. मात्र स्वतःचे ब्रँड कुठंतरी मागे धुरकट होतील आणि दुसऱ्यांचे ब्रँड मोठे होतील असं करणं हे शहाणपणाचं मान, राजकीय शहाणपणाचं मानता येणार नाही. अर्थात मी अनेकदा सांगत असतो की मी राजकीय पत्रकार आहे, गेले तीन साडेतीन दशकं जरी पत्रकारिता करत असलो तरी सुद्धा, राजकीय विश्लेषक असलो तरी सुद्धा माझ्यापेक्षा राजकीय नेत्यांना जास्त कळतं, हे सुद्धा मी ठामपणे मांडत असतो, तेवढा मी प्रामाणिकपणा दाखवतो. त्यामुळे शिंदे जे करतात आहे ते त्यांचं धोरण आहे, मात्र राजकीय विश्लेषक म्हणून मला ते त्यांचाच घात करणार ठरेल अशी एक शक्यता वाटते, हे लक्षात घ्या तुम्ही, कारण तसं भूतकाळातले उदाहरणं तसंच सांगतात. मुक्तपीठच्या व्हिडिओ तिथंच थांबूया. तुम्ही जर आतापर्यंत मुक्तपीठचं युट्यूबवरील आपलं व्ह्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया ते नक्की करा. मुक्तपीठ, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.